नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज घेऊन आली आहे एक नवीन रेसिपी. आगळी वेगळी म्हणजे क्रिस्पी आणि खमंग अशी पटकन कमी साहित्यात होणारी ही रेसिपी आहे. तर अगदी घरात असलेल्या साहित्यापासून बनणारी रेसिपी आहे. तर 4 वाजता छोट्या भुकेसाठी ही अतिउत्तम ठरणार आहे. आतून सॉफ्ट आणि वरती क्रिस्पी. टोमॅटो केचप किंवा नुसतंही खाऊ शकतो आपण. तर आता हल्ली मुलं चायनीजचा प्रकार खूप खातात, तर कांदा न वापरता मी कोबीपासून हे तयार केलं आहे. तर ते आता मी कसं केलं आहे ते तुम्हाला आता दाखवते. तर बघा, मी असं उभा कोबी कापून घेतला होता बारीक असं, हळद घातली आहे, लाल तिखट चवीपुरतं, गरम मसाला पावडर, धणे पावडर, थोडेसे जिरे पण घातले आहेत मी. जे जे चवीला छान लागेल ते असं आपण त्यात घालू शकतो. आपल्याला तळूनच काढायचे असल्यामुळे थोडंसं हिंग पण घालते आणि ओवा थोडा हातावर चोळून घातला आहे. एक उभा कांदा चिरला आहे आणि लसूण आणि अद्रक खलबत्त्यात वाटून त्याची पेस्ट केली आहे. ओबडधोबड पेस्ट करून घातली आहे. हिरवागार असा कोथिंबीर, हिरवीगार अशी मस्त कोथिंबीर भुरभुरून चवीपुरतं मीठ घालूया. बोलण्यात चूक झाली असली तर सॉरी. तर आता आपण 1-1.5 पळी ज्या कोबी आहे त्याचप्रमाणे थोडं बेसन थोडं थोडं करून बघूया की कितपर्यंत लागणार आहे. तर मी आता सध्या 1.5 पळी घातला आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ पण आपण घालू शकतो, पण माझ्याकडे नसल्यामुळे मी घातलं नाही, तुम्ही घालू शकता. तर हे सगळं असं एकजीव करून मिक्स करून घेऊन आपण आपल्या हातावरती ज्या आकाराची आपल्याला आवड आहे किंवा आवडतात त्याचप्रमाणे आपण साईज अशी करून घेऊया. जास्त ओलसर पण करायचं नाही, कारण कोबीमध्ये पाणी सुटतो, कांदा पण पाणी सोडतो, म्हणून आपल्याला थोडंसंच पाणी वापरायचं आहे. तर हे बघा, असं ओबडधोबडच करायचं की जेणेकरून आतपर्यंत तेल पोहोचेल आणि ते मस्त शिजलं जाईल. नाहीतर काय होईल, घट्ट व्यवस्थित केल्यावर ते आतमध्ये कच्चं राहील. तर आपल्याला असं करायचं असेल तर करू शकतो, किंवा डायरेक्ट आपण भजी बनवतो कांदा भजी त्याप्रमाणे केलं तरी काही हरकत नाही. तर असं करून घेतल्यामुळे काय होईल, आपला हात तेलामध्ये आपण सोडताना स्वच्छ राहतील आणि करताना पण चांगलं वाटेल. तर हे बघा, असं मी करून घेतलं एकदाच. कढईत तेल पण घेतलं आहे तापवायला आणि जेमतेम तेल तापलं, आता आपण एक एक करून ते त्यात सोडून घेऊया.
तर मंद आचेवरच तळायचं आहे आपल्याला, जेणेकरून आतपर्यंत तेल पोहोचेल आणि ते छान असे तयार होतील. नाहीतर काय होईल, जास्त गॅस फास्ट ठेवल्यावर ते आत कच्चे राहतील आणि वरती जळतील. तर हे असे आलटून पलटून आपण सोनेरी रंगावर खरपूस असे तळून घेऊया. मुलांच्या डब्याला पण देऊ शकतो आणि तोंडी लावायला भाजी नाही बनवली, वरण भात बनवला असेल तर असं आपण करू शकतो. फक्त लागतं काय, कारण आपण पिठलं बनवलं तर बेसन लागतोच किंवा कोबीची भाजी केली तर भाजी लागतेच. फक्त आपल्याला 2-3 माप तेल लागणार आहे आणि ते तेल काही संपणार नाही, तेल कढईत उरणारच आहे. बघताय तुम्ही, जास्त तेल काही लागणार नाही आहे. तर हे आपण आता एक एक करून सगळे तळून घेऊया. आणि शेवटला बघू शकतो आपण की किती तेल लागलं आहे आपल्याला, जास्त लागत नाही. तर हे बघू शकताय तुम्ही, खाण्यासाठी एकदम क्रिस्पी आणि खमंग हा असा पटकन होणारा नाश्ता तयार आहे. टोमॅटो केचप किंवा सॉसबरोबर, आणि नाही काही तर असं खाल्लं तरी काही हरकत नाही. तर मुलं नुसतंच खातात. तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी?